दिवा येथील कचराभूमी पाच वर्षापूर्वी बंद करण्यात आली असली तरी त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग कायम असून या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावून ही जमीन पूर्ववत करण्याचा निर्णय यापूर्वीच घेतला आहे. दिवा कचरा भूमीवर कचरा टाकणं बंद करण्यात आलंय, परंतु त्या ठिकाणी यापूर्वी टाकण्यात आलेला कचरा कायम आहे. या कचऱ्याला आग लागून धूर परिसरात पसरतो. त्या ठिकाणी मिथेन वायूचं प्रमाणही अधिक प्रमाणात आढळून आलंय. त्यामुळे कचराभूमी बंद झाली असली तरी येथील लोकांचा त्रास काही कमी झालेला नाही. ही कचराभूमी बंद केल्यानंतर तेथील कचरा हटवून ती जमीन पूर्ववत करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला होता. या कामासाठी पालिकेनं प्रस्तावही तयार केला होता. या कामासाठी पालिकेनं निविदा प्रक्रिया राबवून ठेकेदाराला कामाचा कार्यादेश नुकताच दिलाय. दिवा कचरा भूमीवर साठलेल्या कचऱ्याचं वर्गीकरण केलं जाणार आहे. ओला सुका कचरा आणि माती वेगळी केली जाणार आहे. तसंच येथील कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावली जाईल. त्यानंतर ही जमीन पूर्ववत केली जाणार आहे. यासाठी दीड वर्षाचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. या कामासाठी तब्बल सत्याहत्तर कोटींचा खर्च केला जाणार आहे. या ठिकाणी आजच्या घडीला अकरा लाख मेट्रिक टन कचरा असल्याचा दावाही पालिकेनं केला आहे. दीड वर्षानंतर ही जमीन पूर्वी जशी होती तशीच मोकळी करून दिली जाणार आहे. या वृत्ताला ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी यांनी दुजोरा दिलाय. तसंच ही जमीन खाजगी मालकीची आहे, मात्र त्या जमिनीवर जैवविविधता उद्यान उभारण्याचा आम्ही प्रस्ताव देणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं.